चिरफाड, तोडफोड अशा प्रकारचे शब्द उद्धव ठाकरेंच्या आवडीचे आहे. आपल्या पक्षाची अख्खी चिरफाड झाली. पक्षाच्या उरल्या सुरल्या अस्तित्वासाठी उद्धव ठाकरे यांनी प्रयत्न करायला हवं, मात्र त्यांच्यात काही बदल होताना दिसत नाही, अशी जाहीर टीका भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी केली आहे.
चिरफाड, तोडफोड अशा प्रकारचे शब्द त्यांच्या आवडीचे आहेत. आपल्या पक्षाची अख्खी चिरफाड झाली, उरलं सुरलं अस्तित्व टिकवण्याचा उद्धव ठाकरेंनी प्रयत्न करायला पाहिजे, परंतु त्यांच्यात काय बदल होताना दिसत नाही. अशाच प्रकारे चिरफाड, तोडफोड, गद्दार, खुद्दार अशा प्रकारच्या वल्गना करण्याशिवाय त्यांच्या हातात दुसरं काही नाही आहे.
मिलिंद देवरा यांच्या पक्षप्रवेशावर भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी वक्तव्य केलं आहे. सर्वांचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदीवर आहे, म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी मोदींचं नेतृत्व स्वीकारलं आहे आणि आता काँग्रेसही त्या भूमिकेत आली आहे. मिलिंद देवरा यांचा शिंदे गटात प्रवेशानंतर लोकसभेतील काँग्रेसचं चित्र स्पष्ट झाल्याची टीका प्रवीण दरेकर यांनी केली आहे.
पलीकडे जाऊन या देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व हवंय अशा प्रकारचा विचार सर्वदूर त्या ठिकाणी देशात पसरला आहे. आणि म्हणून बघा, शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आहे, अजितदादांनी मोदी साहेब पंतप्रधान व्हावेत म्हणून त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि आता काँग्रेससुद्धा त्या भूमिकेत आले. याचं कारण मुरली देवरा हा काही एक साधासुद्धा कार्यकर्ता नाही आहे. आपला मिलिंद देवरा, मुरली देवरा म्हणजे मुंबई काँग्रेस होतं, काँग्रेसचा हार्डकोर चेहरा त्या ठिकाणी देवरा फॅमिली होती. आणि ज्या वेळेला देवरा फॅमिलीतलाच माजी राज्यमंत्री राहिलेले, माजी खासदार राहिलेले मिलिंद देवरा जेव्हा शिंदे साहेबांच्या पक्षात शिवसेनेत प्रवेश करत असतील, यावेळेला काँग्रेसचं काय भविष्यात वाढवून ठेवलं आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे.